मस्त अशी चुरचुरीत फोडणी दिलेली शेवग्याची आमटी खायला तर चवदार लागतेच, पण आरोग्यासाठीही अतिशय उत्तम अशी ही रेसिपी आहे. नमस्कार मंडळी, मी सोनाली स्वागत करते माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची रेसिपी आहे आपली शेवग्याची आमटी. कॅल्शियमनेही भरपूर, प्रोटीननेही भरपूर अशी ही रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे आमटी करण्यासाठी मी घेतलेली आहे तुरीची डाळ. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार मोजमाप घेऊ शकता. यामध्ये टाकणार आहे मी पाणी. पाणी टाकून ही तुरीची डाळ आपल्याला साधारण 2 वेळा तरी धुवून घ्यायची आहे. व्यवस्थित धुवून घेतल्याच्या नंतर मी यामध्ये एक मोठ्या साईजचं टोमॅटो कट करून टाकणार आहे, कारण मला फोडणीपेक्षा डाळीत शिजलेला असा टोमॅटो फार आवडतो. तर आता ही डाळ मी कुकरला लावून घेणार आहे. कुकरला डाळीसोबतच मी भाताचंही भांडं लावणार आहे, म्हणजे डाळ भात दोन्हीही एकत्र शिजले जातील. आता एक टीप सांगायची झाली तर जेव्हा आपण भात लावतो कुकरला आणि त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकतो, मीठ टाकल्याच्या नंतर आपल्याला हे मीठ एका चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, म्हणजे ते ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून मीठ संपूर्ण भातामध्ये मिक्स होईल. जर हे असं ढवळून घेतलं नाही, मिक्स करून घेतलं नाही, तर ते मीठ एका साईडला राहतं आणि भात थोडासा आळणी लागतो. तर आता याला लावूयात झाकण. झाकण लावल्याच्या नंतर आपल्याला या वरण भात शिजण्यासाठी साधारण 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर जोपर्यंत कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते. यामध्ये सर्वात आधी आपल्याला शेवगा कट करून घ्यायचा आहे. तर शेवगा कट करताना कधीही एंडपर्यंत कट करायचा नाही, थोडासा ठेवून त्याची अशी साल काढून घ्यायची आहे, म्हणजे शेवगा व्यवस्थित शिजतो आणि भाजीची चवही त्यामध्ये अप्रतिम उतरली जाते. तर तुम्ही पाहू शकता इथे मी जवळजवळ 250 ग्रॅम शेवगा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार जेवढी माणसं असतील त्या हिशोबाने कमी जास्त शेवग्याचं प्रमाण करू शकता. तर आता अशा पद्धतीने आपल्याला सर्व शेवग्याच्या शेंगा कट करून पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. मी एका कढईमध्ये पाणी घेतले. आता ह्या पाण्यात टाकून थोडंसं मीठ टाकून मी ह्या शेंगा उकडून घेणार आहे. शेंगा मी कुकरला लावत नाही कारण त्या फार शिजल्या जातात. तर तुम्ही पाहू शकता एक 10 मिनिटातच या शेंगा उकडून तयार झालेल्या आहेत. आता देऊयात फोडणी. तेलामध्ये सर्वात आधी टाकायची आहे मोहरी. मोहरी छान तडतडली की मग त्यामध्ये टाकायचं आहे साधारण अर्धा चमचा जिरं. जिरंही छान फुललं पाहिजे. जिरं फुललं की यामध्ये टाकायचे आहे 10 ते 12 कढीपत्त्याची पाने. यानंतर आपल्याला लसूण ठेचलेला घाला किंवा तुम्ही खिसून घातला तरी चालेल. आता हे थोडंसं हलवून घ्यायचे जेणेकरून ते तेलामध्ये परतलं जाईल. थोडंसं परतलं की यामध्ये टाकायचे आहे चिमूटभर हळद. हळद टाकल्याच्या नंतर लाल तिखट टाकायचं आहे, तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला जी डाळ आपण शिजवून घेतली ती थोडी थोडी करून यामध्ये मिक्स करायची आहे. तुम्ही पाहू शकता आताच मस्त रंग यायला लागलेला आहे याला. असंच करून मी यामध्ये शेवगाही टाकणार आहे. शेवगा मी जसा उकडला आहे त्या पाण्यासहित यामध्ये टाकते आहे, जेणेकरून त्याचे सगळे न्यूट्रिशन्स आपल्याला खायला मिळतील.
आता या डाळीमध्ये ढवळून तुम्ही चेक करू शकता की पाण्याची कन्सिस्टन्सी कशी आहे. गरज वाटली तर थोडंसं पाणी तुम्ही नक्कीच ॲड करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून तुम्हाला हाय फ्लेमवर याची उकळी काढून घ्यायची आहे. आणि यामध्ये डाळही शिजलेली आहे, शेवगाही आपण शिजवून घेतलेला आहे, त्यामुळे ही फोडणी तयार व्हायला काही फारसा वेळ लागत नाही. अगदी 5 मिनिटातच याला छान उकळी फुटते, तुम्ही पाहू शकता. आता यावर बारीक चिरलेली ताजी कोथिंबीर छानपैकी टाकायची आहे आणि गॅसची फ्लेम लो ठेवून अगदी 2 मिनिटासाठी याला उकळून द्यायचं आहे. साधारण 2 मिनिटातच तुम्ही पाहू शकता आपली ही शेवग्याची पौष्टिक आमटी तयार झालेली आहे. विशेष म्हणजे चपातीसोबतही खाऊ शकता आणि भातासोबतही खाऊ शकता. यासाठी असं विशिष्ट तुम्हाला काही चपाती करायचीच गरज पडत नाही, भातासोबतही उत्तम लागते. तर आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.